नमस्कार, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये रामदास वाडेकर. लोकनेते अशी ज्यांची मावळ तालुक्यात ओळख होती ते स्वर्गीय दिलीप टाटिया यांनी एकोणीसशे पंच्याण्णव साली ग्रामीण भागातल्या मुलींना आणि मुलांना शिक्षण मिळावं म्हणून प्रियदर्शिनी एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. स्वर्गीय दिलीप टाटिया यांनी आंदरमावळ आणि पवन मावळ या भागामध्ये तीन माध्यमिक शाळा सुरू केल्या. त्यातली एक माध्यमिक शाळा म्हणजे माळेगावची वरसूबाई माध्यमिक विद्यालय. या शाळेने कात टाकली. ग्रामीण भागातील उपक्रमशील शाळा अशी या शाळेची ओळख आहे.
सर्वांना नमस्कार. मी राजेश गायकवाड, मुख्याध्यापक, वरसूबाई माध्यमिक विद्यालय, माळेगाव. खरं तर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये स्वर्गीय दिलीपभाऊ टाटिया यांनी प्रियदर्शिनी एज्युकेशन सोसायटीच्या स्थापनेतून मावळ तालुक्यामध्ये तीन माध्यमिक शाळा सुरू केलेल्या आहेत. सर्वप्रथम वाणगाव, माळेगाव आणि बौर या तीन शाळा असताना स्थापना केली, पण अचानक दुर्दैवानं साहेबांचं निधन झालं आणि त्यामुळं सर्वांसमोर एक मोठा प्रश्न निर्माण झाला की ह्या संस्था चालतील कशा. खूप अडचणीचं आणि एक भयावह अशी परिस्थिती होती. पण त्यानंतर संस्थेचे पदाधिकारी पोपटशेठ बाफना असतील यांनी ती धुरा सांभाळली आणि संस्था यशस्वीपणे चालवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. हे करत असताना सर्वप्रथम मी श्री भैरवनाथ माध्यमिक विद्यालय वाणगाव येथे मुख्याध्यापक होतो. साहेब गेल्याच्या नंतर शाळा चालवणं जिकरीचं होतं किंवा संस्थेकडनं काहीच अशी मदत होत नव्हती, कारण संचालक मंडळ हे सगळं तसं नवीनच होतं. ते पाहत असता एक स्वतः जबाबदारी स्वीकारली. आम्ही शाळेचं मुख्याध्यापक म्हणून काम करत असताना समाजामध्ये ज्या वेळेला कामं करतो त्यावेळेला अनेक संस्था ओळखीच्या पदा अधिकारी ओळखीचे होतात आणि त्यांच्या माध्यमातून शाळेला कशी मदत मिळवता येईल हा एक प्रयत्न मनात ठेवला आणि त्यामुळं शाळा विकासाचं जे ध्येय आणि धोरण उद्दिष्ट होतं ते साध्य करायला आम्हाला काही अडचणीच आलेल्या नाही. अशा वेगवेगळ्या शाळांमध्ये काम करत असता करत असताना दोन हजार सहा साली मी या ठिकाणी आलेलो आहे. तसं पाहता या शाळेमध्ये फक्त तीन वर्ग खोल्या होत्या, याच्या पलीकडे शाळा म्हणून काही नव्हतं. तर ते आल्यानंतर मोठं आव्हान होतं की या शाळेला जर शाळा म्हणून नावारूपाला आणायचा असेल तर खूप मोठं काम करावं लागणार आहे. मग वेगवेगळ्या ज्या एन जी ओ असतील किंवा सामाजिक कंपन्या असतील त्यांच्या सी एस आर माध्यमातून मी ठरवलं की ह्या शाळेचा विकास झाला पाहिजे, कारण संस्थेकडं काही असा मोठा निधी नव्हता आणि संस्था करेल असंही काही नव्हतं. त्यामुळं आपल्यालाच काहीतरी करावं लागणार आहे हा एक हेतू उद्देश डोक्या डोळ्यासमोर होता. हे जे कंपाऊंड दिसते तुम्हाला, हे आमचे एक मित्र आहेत मार्गदर्शक सन्माननीय आनंदभाई कारिया यांच्या आर बी सी सी कंपनीच्या सी एस आर माध्यमातून हे कंपाऊंड आम्हाला त्यांनी देणगी रूपाने दिलेलं आहे आणि हे कंपाऊंड दिल्यामुळं शाळेला एक आकार आला, शाळा बंदिस्त झाली आणि मग शाळेमध्ये काहीतरी विकास करावा हा विषय डोक्यामध्ये आला. ते करत असताना सर्वप्रथम पर्यावरण जपलं पाहिजे. जिथं पर्यावरण असेल तिथं काम करायला आनंद होतो आणि म्हणून मी या शाळेमध्ये प्रामुख्याने नारळाची झाडं लावायचा निर्णय घेतला. शक्यतो नारळाची झाडं कोणत्या शाळेमध्ये लावली जात नाही, ती बंगल्यासमोर लावतात लोकं. पण मी एक पुढचं ध्येय उद्दिष्ट डो डोळ्यासमोर ठेवून हे नारळाची झाडं लावली, जेणेकरून पाच दहा वर्षांनी ही झाडं मोठे झाल्यानंतर एका झाडाने जरी पाच हजाराचं उत्पन्न शाळेला दिलं तर वर्षाकाठी लाख रुपये शाळेला त्याची मदत होईल आणि शाळा चालवायला ते पैसे उपयोगाला येतील. हा उद्देश डोळ्यासमोर होता, म्हणून मी नारळाच्या झाडांचं चॉईस केलं आणि ती झाडं लावली. आज ती झाडं खूप मोठी झालेली आहेत. नुसती लावली नाही तर त्यांचं संवर्धन केलं आहे. वीसपैकी वीस झाडं मी ती जगवलेली आहेत आणि आता त्यांना नारळ यायला पण सुरुवात झालेली आहे. ते उत्पन्न शाळेला होईल, शाळेच्या भौतिक सुविधांमध्ये किंवा ते जे काही शाळेच्या याला खर्च लागतो तो खर्च त्यातून भागेल, आम्हाला कोणाकडे मागावं लागणार नाही. हा उद्देश त्या पाठीमागचा होता. अशा अनेक उद्यो उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत असतो. हे शाळेचं नाव जे आहे ते वरसूबाई माध्यमिक विद्यालय आहे. वरसूबाई माध्यमिक विद्यालय शाळेचं नाव का ठेवण्यात आलं बाबा? इथं जवळच पिंपरीजवळ आणि समोरच्या डोंगरावरती वरसूबाई नावाची देवी आहे आणि त्या देवीचा एक वरदहस्त इथल्या लोकांवरती आहे. आणि आमच्या स्वर्गीय दिलीपभाऊ टाटी यांची या देवीवरती खूप श्रद्धा होती. अनेक ते दर्शन घेतल्यानंतर त्यांना खूप बरं वाटायचं, म्हणून त्यांनी ही शाळा वरसूबाई माध्यमिक विद्यालय या नावाने सुरू केलेली आहे आणि म्हणून वरसूबाईचं नाव या शाळेला दिलेलं आहे आणि त्या नावातच खूप ताकद आहे. त्याच्यामुळं ही शाळा सुरुवातीला जे अवस्था होती त्याच्यापेक्षा आज एक नामांकित शाळा म्हणून या ठिकाणी नावारूपाला आलेली आहे. या शाळेमध्ये अनेक प्रकारच्या उपक्रम राबवले जातात. जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी अतिशय गरीब परिस्थितीतून येत असतात. पालकांना त्या विद्यार्थ्यांना सुविधा देणं शक्य होत नाही, कारण आजचं शिक्षण एक महाग झालेलं आहे. दोन हजार सात तारखे दोन हजार सहा या वर्षी मी या शाळेमध्ये ज्या वेळेला बदली होऊन आलो त्या दिवसापासून आज तागायत विद्यार्थ्यांकडून एकही रुपया फी घेतलेली नाही. त्याशिवाय विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षी शालेय वह्या पुस्तकं, दप्तर, युनिफॉर्म, रेनकोट, बूट, चप्पल यासारख्या सर्व गोष्टी आम्ही समाजातल्या ज्या दानशूर व्यक्ती आहेत त्यांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या निधीतून ह्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत असतो. सर्व दानशूर व्यक्तिमत्वांच्या माध्यमातून ह्या सर्व गोष्टी ह्या मुलांना भेटत असतात. त्यामुळं ही सगळी मुलं आमच्या शाळेत येण्यासाठी आतुर असतात की ह्या शाळेत गेल्यानंतर आपल्याला काही कमी पडणार नाही. नुसतं भौतिक सुविधाच नव्हे तर माझा जो शिक्षक स्टाफ आहे तो जीव तोडून त्यांना शिक्षण ज्ञानदानाचं काम करीत असतो. त्यामुळं एवढ्या ग्रामीण भागात असूनही विद्यार्थ्यांचा इयत्ता दहावी एस एस सी बोर्डाचा निकाल आमचा दरवर्षी अतिशय चांगला असतो. त्याचं कारण असं आहे, शिक्षक जे आहेत ते मायेनं शिकवतात, आपलं मूल म्हणून शिकवतात आणि तसं पाहिलं तर विद्यार्थ्यांचा बुद्ध्यांक पाहता, इथली भौ भौगोलिक परिस्थिती पाहता मुलांना तेवढा अभ्यास करणं शक्य होत नाही, पण आमचे शिक्षक लोक त्यांच्याकडनं तो अभ्यास करून घेत असतात. भौतिक सुविधा या ज्या ज्या ठिकाणी आहे, मग बेंचेस असतील, कलर असेल, फरशी असेल, दरवाजे, खिडक्या, हे ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या आम्हाला काही सामाजिक संस्थांकडनं मिळालेल्या आहेत. त्याच्यामध्ये इनरव्हील क्लब बाणेर असेल, तळेगावची कॅब संस्था असेल, R B C C company असेल आणि माझा वैयक्तिक काही मित्रपरिवार की जे धनाढ्य आहेत त्या लोकांकडनं वैयक्तिक देणग्यासुद्धा मी माझ्या शाळेसाठी, विद्यार्थ्यांसाठी मिळवलेले आहेत. आणि म्हणूनच ही शाळा आज एक चांगली शाळा म्हणून आपल्याला एवढ्या दुर्गम भागामध्ये पाहायला मिळते आहे. अतिशय प्रयत्न यासाठी करावे लागतात, लोकांना रि रिझल्ट द्यावा लागतो, लोकांना आउटपुट द्यावं लागतं. ते पाहिल्यानंतर इथं आलेला माणूस सहजच म्हणून जातो, आपण ह्या या गोष्टी या ठिकाणी करूयात. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करत असताना अतिशय आनंद होतो की आपल्यामुळं समाजापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी जात असतात. शाळेमध्ये अनेक प्रकारचे उपक्रम राबवले जातात. उपक्रमशील शाळा म्हणलं तरी काय हरकत नाही, कारण विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर सर्वांगीण विकास झाला पाहिजे म्हणून आम्ही बऱ्याच गोष्टी विद्यार्थ्यांकडनं करून घेत असतो. महापुरुषांच्याबद्दल त्यांना आदर निर्माण झाला पाहिजे, त्यांचं कार्य ह्यांच्यासमोर आलं पाहिजे, म्हणून प्रत्येक महापुरुषांची जयंती आणि पुण्यतिथी शाळा शाळेमध्ये साजरी केली जाते. त्याचबरोबर विज्ञान प्रदर्शन दरवर्षी शाळेमध्ये साजरं केलं जातं. विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून एक नवीन संकल्पना कल्पना मुलांमध्ये जागृत होतात आणि मुलं वेगवेगळे शोध घेऊन नवीन प्रयोग दरवर्षी सादर करत असतात. जिल्हा स्तरावरती आमच्या शाळेचे प्रयोग गेलेले आहेत, बक्षिसंसुद्धा मिळालेली आहेत. त्यामुळं तो एक चांगला फायदा त्या ठिकाणी मुलांच्या या उपक्रमातून आपल्याला पाहायला मिळतो. दरवर्षी आरोग्य शिबिराचं आयोजन फक्त शाळेसाठीच नव्हे तर पंचक्रोशीसाठी केलं जातं. पंचक्रोशीतले सर्व लोकांचे नेत्र तपासणी असेल, आरोग्य तपासणी असेल, ही शाळेच्या माध्यमातून आमचे स्वर्गीय दिलीप भाऊ टाटिया यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी आम्ही ही ॲक्टिव्हिटी घेत असतो आणि त्या लोकांना मोफत चष्मे असतील, मोफत औषधं असतील ते देण्याचा प्रयत्न करत असतो. यासाठी आम्हाला समाजातले वेगवेगळे डॉक्टर्स किंवा दवाखान्यातील त्या ज्या आरोग्य का क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था असतील, या संस्था आम्हाला त्या ठिकाणी मदत करत असतात. या ठिकाणी आदिवासी समाजातील खूप लोक राहत असता असतात, विद्यार्थी आहेत आमच्याकडं. मग त्यांना जातीचे दाखले असले असेल ते शाळेतच मिळावेत, हेलपाटे मारायला लागू नये आणि म्हणून आम्ही शाळेमध्ये कॅम्प घेऊन त्या दाखल्यांचं वाटप करण्याचाही एकदा एक उपक्रम हाती घेतलेला होता. मुलांचे वाढदिवस आम्ही एक वेगळ्या पद्धतीने साजरे करतो साहेबांना. त्याचं कारण असं आहे, या ठिकाणी आपण आपल्या घरी आपल्या मुलांचे वाढदिवस मोठ्या परिस्थिती मोठ्या ह्याच्यात साजरे करत असतो, पण ह्या मुलांचे वाढदिवस झाले पाहिजेत. मग हे वाढदिवस आम्ही शाळेमध्ये साजरे करतो, बोर्डवर त्याचं नाव लिहितो, त्याला अभिष्टचिंतन करतो आणि त्या दिवशी त्या विद्यार्थ्यांना एक झाड त्या ठिकाणी दिले जातं. मुली असेल तर आम्ही कदाचित त्या त्या दोन दोन झाडेही देतो.
ती एक जाणीव जाणीव उपक्रम म्हणलं तरी चालेल त्याला. त्याची संकल्पना अशी आहे, मुलांनी ही फळझाडं लावली पाहिजेत. फळझाडं घराच्या समोर लागल्यानंतर चार वर्षांनी त्या झाडांना फळं येतील आणि एक एक उत्तम दर्जाची फळं स्वतः खायला भेटतील. तीच फळं फळझाडं जर जास्त प्रमाणात लावली तर व्यवसाय म्हणून सुद्धा त्या विद्यार्थ्यांना ते फायद्याचं ठरणार आहे. म्हणून वाढदिवसाला प्रत्येकाच्या एक झाड आपल्या घरासमोर लागलंच पाहिजे, हा आमच्या शाळेचा एक नियम आहे आणि ते दरवर्षी केलं जातं. आणि म्हणून अतिशय म्हणजे वृ वृक्षारोपण असेल किंवा पर्यावरण असेल ते जपण्याचा प्रयत्न आमच्या शाळेने या माध्यमातून केलेला आहे. शैक्षणिक वातावरण जर तुम्ही म्हणाल तर शहरामध्ये नाही का आपण म्हणतो गाड्या, गोंगाट, किलबिल, विद्यार्थी संख्या आणि त्याच्यामुळं शिक्षकांचं वैयक्तिक लक्ष कितपत असेल हे माहीत नाही. पण आमच्या ग्रामीण भागामध्ये ही शाळा चालवत असताना एक लक्षात येतं की विद्यार्थी संख्या मोजकी किंवा कमी असल्याकारणाने प्रत्येक विद्यार्थ्यांकडं आम्ही वैयक्तिक लक्ष देतो आणि मग त्याचं कमी जास्त काय, मग पारिवारिक अडचणी ज्या मुलांच्या असतात ना ते सांगत नाहीत, पण ते असं कुठंतरी मन दाबून बसलेले असतात. मग आमचे शिक्षक आम्ही काय करतो, त्या मुलांशी एक पालक या नात्याने वागतो, त्यामुळं त्यांच्या छोट्या मोठ्या समस्या समजतात आणि त्यातून लगेच आम्हाला मार्ग काढता येतो आणि एक त्यामुळं त्या मुलांचे प्रश्न सुटतात आणि एक अतिशय आनंददायी शिक्षण घेण्या घेण्या घेण्याचा ते प्रयत्न करत असतात किंवा घेत असतात. आता शासनाचा आम्ही जे उपक्रम गेले दोन वर्षापासून घेतो आहे आनंददायी शनिवार, शनिवारी आम्ही दप्तराशिवाय शाळा घेतो. मग श त्या दिवशी मुलांना काय शिक्षण द्यायचं की रिअल लाईफमध्ये आपल्याला काय करायचं आहे हे शिक्षण आम्ही त्या दिवशी मुलांना देतो. शिक्ष शिकवणं हा विषय त्या दिवशी आम्ही बाजूला ठेवतो. रिअल लाईफमध्ये आपण काय करावं, कसं घडावं यासाठीचे संस्कार, क्रीडा क्षेत्रातले वेगवेगळे खेळ आम्ही त्या ठिकाणी त्या दिवशी घेत असतो आणि त्या दिवशी त्यामुळं शनिवारची उपस्थिती आमच्याकडे चांगली राहते, मुलंही खूप येतात आणि म्हणून मुलांना त्या गोष्टीचा चांगला फायदा होतो. समाजात कसं जगावं हेही शिक्षण शनिवारी दर शनिवारी आम्ही त्यांना वेगवेगळ्या व्याख्यानाच्या याच्या माध्यमातून देत असतो.
मी Rajendra Bhal, B A B Ed. मी गेले चोवीस वर्ष या प्रियदर्शनी एज्युकेशन सोसायटीमध्ये काम करतो. पहिल्यांदा बौर हायस्कूल, त्याच्यानंतर वाहनगावला दहा वर्ष आणि दोन हजार अठरा साली या वरसूबाई माध्यमिक विद्यालयात सेवेसाठी इथं आलेलो आहे. तर गेल्या दोन हायस्कूलमध्ये जे काम केलं त्यापेक्षा इथं काम करण्यास आनंद वाटतो, कारण हे विद्यार्थी एकदम ग्रामीण भागातील आहेत. या लोकांचं बाहेरच्या जगाशी संबंध अत्यंत कमी आहे. या मुलांशी इथं शिक्षणापासून वंचित राहिलेले हे मुलं, त्यांना शिक्षण क प्रवाहात आणण्यासाठी काय काय प्रयत्न करावे लागतात हे आम्ही जवळून पाहून त्यांचा अभ्यास करून या विद्यालयाची पटसंख्या वाढवलेली आहे. आणि यांना शिकवताना खूप असा आनंद वाटतो, एक मनाला समाधान वाटतं.
इथून विद्यालयाची सुट्टी झाल्यानंतर घरी जाताना असं समाधान वाटतं की आज खरोखर आपण मुलांना जे अपेक्षित आहे, मुलांच्या जीवन जीवन योग्य जीवन घडवण्यासाठी जे अपेक्षित आहे ते आज आपण त्यांना थोडंफार दिलेलं आहे. म्हणून विद्यालय सुटल्यानंतर जेव्हा आपण परतीचा प्रवास करतो, मनाला अतिशय शांतता वाटते आणि समाधान वाटतं. हे असं कार्य ह्या भागामध्ये करणं एवढं काही सोपं नाही, कारण इथला इथला समाज हा अशिक्षित आहे आणि यांच्या मनामध्ये शिक्षणाविषयी बीज रुजवणं आणि त्याच्यातून मार्ग काढून विद्यार्थ्यांच्या जीवनाचा कायापालट करणं हे आमच्यासमोर मोठं आव्हान आहे असं आम्ही समजतो. आणि हे आव्हान आम्ही पेलवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतो आणि ह्या गोष्टीला आम्हाला आता यश आहे, याच्यात आम्हाला खूप आनंद वाटतो.
संतोष छगनराव बारसकर. माझे प्रियदर्शन एज्युकेशन सोसायटीमध्ये दोन हजार पाचमध्ये नियुक्ती झाली होती. मी सुरुवातीला बारा वर्ष भैरवनाथ माध्यमिक विद्यालय बौर या ठिकाणी शिक्षक म्हणून कार्यरत करत होतो. दोन हजार सतराला मी वरसुबाई माध्यमिक विद्यालय माळेगाव या ठिकाणी आलो. सुरुवातीला जी परिस्थिती होती, विद्यार्थी संख्या जी फार कमी होती. खेड्यातली विद्यार्थी संख्या कमी असल्यामुळे मोठ्या प्रमाणात ह्या प्रसंगाला तोंड द्यावं लागत होतं. अध्यापन करायला विद्यार्थीसुद्धा उपलब्ध नव्हते, तर त्यामुळे जास्त प्रमाणात वाईट वाटायचं की आपण इतक्या लांबून येतो पण विद्यार्थीच नाहीत, अध्यापन करता येत नव्हतं. परंतु आम्ही आमचे मुख्याध्यापक आदरणीय गायकवाड सर, माझा सर सर्व स्टाफ यांनी आम्ही एकत्र प्रयत्न करून गावकरी आणि सामाजिक कार्यकर्ते एकत्र घेऊन आम्ही या विद्यार्थ्यांना योगदान आणि विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणात कार्य केलं. संध्याकाळ नव्हे तर सकाळ संध्याकाळ, कधी रविवारी पण आम्ही वे वेगवेगळ्या माध्यमातून वेळ काढून खेडेगावात सावळा, माळेगाव असेल, तळपेवाडी असेल, पिंपरी असेल, ह्या सगळ्या लोकांना एकत्र घेऊन विद्यार्थीची गुणवत्ता वाढ आणि विद्यार्थी कशी वाढतील यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले आणि ह्या विद्यार्थ्यांना शिकवण्यामध्ये मोठ्या प्रमाणात आनंद भेटतो. कारण की खेड्यातले विद्यार्थी आहेत, त्याला ज्ञानदान करण्याचं काम आम्हाला लाभलेलं आहे, याचा आम्ही पुरेपूर फायदा घेतो. आज आपण बघतो की शहर वस्तीला मोठ्या मोठ्या प्रमाणाच्या सुखसोयी आहेत, पण त्याला ज्ञानदान मोठ्या प्रमाणात होत नाही. मीडिया पण इथं आम्ही जेवढे देतो तेवढ्याच प्रकारची गुणवत्ता जास्त प्रमाणात वाढते. आमचा निकाल जो आहे दरवर्षी वाढत वाढत चाललेला आहे. विज्ञान प्रदर्शन असून त्यामध्ये जिल्हास्तरीय आम्ही गेलेलो आहोत, त्यानंतर तालुकास्तरीयला पण मोठ्या प्रमाणात आमचं योगदान आहे. खेड्यातले विद्यार्थी असतानाही मोठ्या प्रमाणात आम्ही योगदानाचं काम करतो, गुणवत्ता वाढ मोठ्या प्रमाणात करतो. सगळ्या सर्वांगीण विकास ही आमच्या माध्यमातून जेवढे प्रयत्न करता येतील तेवढ्या प्रकारचा प्रयत्न आम्ही काय करतो या विद्यालयामध्ये करत असतो.
नक्कीच अगदी, कारण आमच्या ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत त्यांना अगदी तळागाळातून येणारे विद्यार्थी असतात, त्यामुळं त्यांना शहरी भागापेक्षा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त समजून सांगण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो की जेणेकरून आपल्या सोप्या भाषेमध्ये त्या विद्यार्थ्यांपर्यंत तो घटक निश्चितपणाने पोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
नमस्कार, माझे नाव शंतनू प्रकाश कांबळे. माझ्या शाळेचे नाव वरसूबाई माध्यमिक विद्यालय, माळेगाव खुर्द. मी पिंपरी पिंपरी गावाहून येतो. माझी शाळा अतिशय सुंदर आहे. ते आमचे गायकवाड सर मुख्याध्यापक आहेत. त्या म्हणजे गायकवाड सर नव्हते त्यावेळेस शाळा अशी नाही का झाडे बिडे नव्हती, पण आता गायकवाड सरांनी अख्ख्या शाळेची सुधारणा केली, रंगरंगोटी केली, झाडे लावली. त्यामुळे असे नाही का शाळा अशी प्रसन्न वाटते. म्हणजे शहरातल्या शाळांपेक्षा पण आमची शाळा अशी भारी. आमची शाळा ही अशा प्रकार कमी नाही कशातच. आणि आमचे शिक्षक आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे शिकवतात. सगळे विषय दररोजच्या दररोज चांगले वेळेच्या वेळेत तास होतात. आणि आम्हाला आमची शाळा सगळ्या ह्याच्यात मदत करते. दप्तर म्हणा, सायकल म्हणा, असे इतर असे मुलांचे पास, सगळ्या प्रकारची मदत करत असते आमची शाळा आम्हाला. परत आमचे शिक्षक सगळं नाही का वह्या नसेल तर वह्या देतात. परत गरजू मुलांची फी भरतात, सगळं फी बी सगळे भरतात नाही का आमची सगळे. आणि म्हणजे माझ्याविषयी म्हणजे माझी आई वारलेली आहे, म्हणजे मला शाळेची फी म्हणजे सर भरतात, अख्खी कपडे देतात व दप्तर देतात, वही देतात, सगळं अख्खी माझ्या शाळेत म्हणजे नाही का आईवडिलांप्रमाणे अख्खी मला त्यांनी हे केलेलं आहे, सांभाळून घेतलेलं आहे.
तुझा बाजूला.
मी इयत्ता दहावीचा विद्यार्थी. आमच्या शाळेचे नाव वरसूबाई माध्यमिक विद्यालय, माळेगाव खुर्द. मी पिंपरीवरून येतो. मला नाही का आम्हा आमच्या शाळेत सर आम्हाला सगळ्या प्रकारचे गरजा पुरवतात व जसे की.
नमस्कार, माझे नाव मयुरी रामदास वाघमारे. मी इयत्ता नववीच्या वर्गात शिकते. मी पिंपरी पिरणी पिंपरीवरनं माळेगावमध्ये शाळेत येते. आमच्या शाळेचे नाव वरसूबाई माध्यमिक विद्यालय. आमची शाळा प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करते आम्हाला.
दीक्षा बाळू भोईर. मी आता दहावीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचं नाव वरसूबाई माध्यमिक विद्यालय. आणि आमच्या शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम होतात, जसं की विज्ञान प्रदर्शन, आनंद मेळावा, हास्य जत्रा, शिष्यवृत्ती परीक्षा इत्यादी असे होत असतात. आणि आमच्या शाळेमध्ये म्हणजे दर शनिवारी स आमचे सर म्हणजे शिक्षक लोक इत वेगवेगळ्या प्रकारचं खाऊ किंवा जेवण वगैरे त्यांच्या ह्याच्यातनं देत असतात आम आम्हाला. आणि आमची शाळा खूपच सुंदर आहे. आमच्या शाळेमध्ये.
हे सांगायला अतिशय आनंद होतो की वरसूबाई माध्यमिक विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसंदर्भात आम्ही काम करतोच करतो, त्याबद्दल काही शंका नाही. विद्यार्थी गुणवत्ता गुणवंत विद्यार्थी घडतात, पण आपण समा निसर्गाचं निसर्ग आपलं एवढं भरभरून देतो, निसर्गाचं देणं लागतं आपल्याला, आणि म्हणून आम्ही उप पर्यावरणाचे वेग वेगवेगळे उपक्रम राबवतो. तुम्हाला मी वृक्षारोपण, वृक्ष सं संवर्धन या संदर्भात मगाशी बोललो, पण आमच्या शाळेचा एक नाविन्य प्र उप उपक्रम आहे. अशा प्रकारची पंधरा घरटी आम्ही शाळेच्या परिसरात वॉल कंपाऊंड, झाडं आणि शाळेच्या भिंती या ठिकाणी लावलेली आहेत. ही खास चिमण्यांसाठी लावलेली आहे. चिमण्या आणि दोन तीन घरटी वेगळी आहेत की जे मोठे मोठे पक्षी येतील. चिमण्या बाहेर घ झाडावर घरटं करून अंडी घालणं हे करणं सुरक्षित काही ठिकाणी त्यांना वाटत नाही आणि या परिसरात चिमण्या भरपूर येतात, त्यांची सोय व्हावी म्हणून मी अशी घरटी बनवून घेतलेली आहेत आणि ही घरटी शाळा परिसरात लावलेली आहे. चिमण्या बिनधास्तपणे याच्यामध्ये राहतात, इथं अंडी घालतात आणि नवीन पिल्लं जन्माला घालतात आणि त्यामुळे त्यांना एकदम सुरक्षित वाटतं की ह्या घरट्यात मूल जन्माला घातलं चिम बा चिमणीचं पिल्लू तर ते पिल्लू सुरक्षित ठिकाणी हे त्यांची भावना झाली असावी. त्यामुळे या परिसरात भरपूर चिमण्या येताना आपल्याला पाहायला मिळतात आणि या चिमण्या याच्यामध्ये वास्तव्य करत असतात आणि स्पेशल चिमण्यांसाठी आम्ही ही घरटी बनवून घेतलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आपल्या गाड्यांचे जे जुने टायर खराब झालेले असतात ते आम्ही आणतो, अर्धे कापून ते कंपाऊंड झाडं यांना लटकवले, त्याच्यात पाणी टाकतो, त्याच्यामुळं बारमाही त्याच्यामध्ये आमच्याकडे पाणी असतं आणि ते पाणी पक्षी येऊन पिऊन जातात.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.